हाय, Sarikas recipes मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. आजची आपली स्पेशल थाळी आहे बघा, अक्षय तृतीया स्पेशल थाळी बनवलेली आहे. बरेच जण अक्षय तृतीया म्हटलं की आमरस चपाती, आम्रखंड चपाती, पुरी अशा रेसिपी बनवतात. त्या त्याही आपल्या चॅनलवरती पहिले अपलोड केलेल्या आहेत. पंजाब व महाराष्ट्रीयन मिळून अशी व्हेज थाळी आज आपण बनवलेली आहे. बघा, सगळ्यात पहिले तर भटोरे बनवलेत, त्याच्यामध्ये दह्याचा बिलकुल वापर न करता भटोरे कसे बनवायचे तेही दाखवलेलं आहे. मसाले भात, जसं की पहिल्या काळात लग्नामध्ये पंक्तीत भेटायचा तो मसाले भात, तोंडी लावायला कैरी, कांदा, टोमॅटोची चटणी आणि छोले. छोले कसे बनवायचे तेही पहा. त्याच्यानंतर तोंडी लावण्यासाठी खास मी गुळ आंबा केलेला आहे, गोड पदार्थ म्हणून, जो खूप टेस्टी लागतो. तुम्ही पुरीभर चपातीभर कशावरही खाऊ शकता. आणि कुरडई. चला तर आजची आपली जी ही अशी स्पेशल थाळी आहे पंजाब विथ महाराष्ट्र मिक्स, काही स्किप न करता व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर चला आज आपण बनवत आहोत छोले. छोले छोले बनवण्याची एकदम सोपी आणि साधी ट्रिक वापरणार आहोत. हे बघा, मी एक वाटी छोले एक तासापूर्वी भिजत टाकलेले आहेत गरम पाण्यामध्ये. आता आपण हे कुकरला लावून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. हे पहा, पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. हे आपल्याकडे जे आहे ते आपण छोले शिजवताना एक वेगळी ट्रिक वापरणार आहोत. बघा, त्याच्यासाठी मी एक पांढरा कपडा घेतलाय, त्याच्यामध्ये चहा पावडर घेतलेली आहे. ह्याची अशी पुडी बांधून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आणखी एक कापड घ्यायचंय. हे बघा, मी आणखी एक कापड घेतलेलं आहे. हे सुती पांढरं कापड घ्यायचं सांगितल्याप्रमाणे. आणि ह्याच्यामध्ये सगळे गरम मसाले आपण टाकून घ्यायचे. चक्रीफूल, मिरं, लवंग, दालचिनीचा तुकडा, रामपत्री, मोठी वेलची, छोटी वेलची आणि तमालपत्र हे सर्व एका ह्याच्यात बांधून घ्यायचं आहे. आणि हेही आपल्याला छोले शिजवतानाच ह्याचा उपयोग करायचा आहे. बघा, हेही मी अशा पद्धतीने पुडी बांधून घेतलेली आहे. चला तर आता आपलं पाणी उकळलंय, हेही पाणी गरम आहे थोडंसं, ते टाकून घेते. त्याच्यानंतर ही चहाची बांधलेली पुडी आणि हे गरम मसाल्याची, याच्याने काय होतं तर आपल्या छोलेला छान असा फ्लेवर येतो आणि कलर पण खूप छान येतो. आता ह्याच्यामध्ये आणखी टोमॅटो आणि कांदे टाकून घ्यायचे आहेत.
चला ह्याच्यामध्ये मी छोट्या साईजचे पाच कांदे असे अख्खेच टाकून घेते, म्हणजे आपलं डबल टेन्शन राहणार नाही. आणि हे दोन टोमॅटो घेतलेले आहेत भाजी करण्यासाठी, तर त्याला अशा पद्धतीने क्रॅच पाडून घ्यायचे आहेत आणि अखंड टोमॅटोही सोडून द्यायचे ह्याच्यामध्ये. चला तर आता आपण झाकण लावून घेऊया आणि साधारण एक पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चला तर झटपट असं आपण आता भटोरे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. बिगर दह्याचा वापर करता आपण आज भटोरे बनवणार आहोत. सोप्या आणि अगदी साध्या पद्धतीचे आहेत. त्याच्यासाठी बघा मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, एक वाटी रवा म्हणजेच पावशेर रवा आहे. मी दोन्हीही छान असं चाळून घेतलेला आहे. दोन्हीही छान असं चाळून घ्यायचंय. त्याच्यानंतर एक चम्मच साखर टाकायची आणि जे आपण पीठ मळायला पाणी घेतलंय त्याच्यामध्ये अर्धी पुडी इनो टाकून घ्यायचे, म्हणजे आपले भटोरे एकदम छान होतात. अर्धी पुडी टाकायची आहे, जवळजवळ पावशेर तीन पावशेर आपलं पीठ आहे त्याला अर्धी पुडी टाकतोय आपण. त्याच्यानंतर एक चम्मच जे आहे ते तेल टाकायचे. हे पहा, हे सर्व टाकून झाल्यावर एकत्र पीठ करून घ्यायचे. चला तर आता आपण थोडं थोडंसं पाणी घेऊन हे पीठ मळून घेऊया. एवढं पाणी साधारण हे पीठ मळायला दोन वाट्या पाणी लागतं, तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये इनो टाकून घ्यायचा आहे. नाहीतर तुम्ही जास्ती पाण्याचं प्रमाण घेतलं आणि अर्धा अर्धी पुडी जर इनो टाकला तर ते तेवढ्यात तर आपला इनो थोडासा वेस्टेज जाईल, कारण जेवढं पाणी लागतंय पीठ मळायला तेवढ्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. शक्यतो तुम्ही अगोदर कमी पाणी घ्या, कमी पाण्यामध्ये इनो टाका आणि पूर्ण पीठ मळून घ्या. लागलं तर नंतर तुम्ही इनो टाकून पीठ छान असं मळू शकता. नंतर लागलं तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी एक्स्ट्राचं घेऊन मळू शकता. चला मी छान असा ह्याचा गोळा करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, चांगलं असं चुरून घ्यायचं आहे आणि आपटून आपटून घ्यायचंय पीठ. बघा मी दाखवलेल्यातलं एवढंच पाणी राहिलेलं आहे. हेही पाणी आपल्याला ह्या पिठामध्ये लागणार आहे, कारण जो रवा आहे आपण ज्यावेळेस पीठ भिजत ठेवतो त्यावेळेस रवा छान असा फुलला जातो, त्याच्यामुळं आपल्याला हेही पीठ पाणी आपल्याला हेही पाणी लागणार आहे. आणखी छान असं चुरून घ्यायचंय पीठ.
जेवढं चुराल तेवढा चिकटपणा त्याला जास्ती येतोय. हे बघा, एवढ्या प्रमाणात लूज आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. आता मी हे पीठ असंच एक पंधरा ते वीस मिनिटं ठेवून देणार आहे, जेणेकरून आपला त्यातला रवा जो आहे तो छान फुलायला हवा म्हणून. बघा, मी ह्या भांड्यामध्ये काढून ठेवून देणार आहे झाकून एक पंधरा ते वीस मिनिटं छान असा रवा फुलू द्यायचा आहे. आपला कुकर थंड झाला असेल, आता आपण काढून बघूया आपले छोले शिजलेत का ते. बघा, टोमॅटो ते सर्व छान असं शिजलं गेलंय. हे बघा, छान असे छोले शिजल्यात आणि आणि वास पण खूप छान येतोय बरं का, आपण जे गरम मसाल्याच्या पुड्या टाकल्या होत्या त्याचा. आता मी यातलं टोमॅटो, आता ह्याच्यामधलं कांदा टोमॅटो बाजूला काढून घेणार आहे. हे जे आहे आपल्याला ह्याची पेस्ट करायची आहे, त्याच्यामुळे टोमॅटो आणि कांदा बाजूला काढून घेणार. हे टोमॅटोवरची आपोआप वेगळी झालेली आहे, ही आपल्याला बारीक काढून पाहिजे. चला तर आपले कांदा आणि टोमॅटो पण छान थंड झालाय. आता ह्याच्या बरोबर लागणारं साहित्य बघूया. बघा, पांढरे तीळ घेतलेत, काजूचे तुकडे आहेत दहा ते पंधरा, अद्रकचे एक इंच अद्रक घेतलेला आहे, त्याच्यानंतर पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आहेत. आणि मेन इंग्री मेन जो पदार्थ आहे आपल्या मसाल्यामधला ते म्हणजे हे भाजके डाळे. भाजके डाळे आपण ह्याच्यामध्ये टाकलं तर आपल्या छोलेला छान असा घट्टपणा येतो. तर आता आपण ह्याची पहिली पेस्ट करून घेऊया. आणि जे आपण हे गरम मसाले ह्याच्यामध्ये टाकले होते ते आपण सोडून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही टा ह्याच्यामध्ये टाकू शकता, नाही टाकले तरीही चालेल. बघा, मी हे ह्याच्यामध्येच बारीक करून घेणार आहे. आपण जर हे छोलेमध्ये टाकले असते तर ते पूर्ण आपल्याला बारीक करता आले नसते, ते तसेच राहून गेले असते आणि ते खाताना आपल्या दाताखाली येतात, ते छान लागत नाही. बघा, हे असं पेस्ट करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिली तर मी ह्याची पेस्ट करून घेते. बघा, ही पेस्ट केलेली आहे आणि आता हे सर्व जे आहे ते सुट्ट करून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. ही टोमॅटोची जी साल आहे ती बाजूला काढून घ्यायची आहे, बाकी सर्व टाकून चांगलं पेस्ट करून घ्यायची. चला तर मी ह्याची पेस्ट करून घेते आता. हे पहा, आपला मसाला बारीक करून झालेला आहे. आता आता आपण भाजी करायला घेणार आहोत. तर आता आपण छोलेची भाजी बनवून घेऊया. बघा, त्याच्यासाठी लागणारे सुके मसाले दाखवते. हा लाल मिर्च पावडर आहे, ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, धनापूड, हळद, हे आपण आमचूर पावडर घेतलेले आहे. आपण अनारदाणे टाकलेले नाही त्याच्यामुळे ही आमचूर पावडर घेतलेली आहे. ही कसुरी मेथी आणि गरम मसाला मोठे दोन चम्मच घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बटर घेतलेला आहे, एक कढई ठेवलेली आहे गरम व्हायला आणि त्याच्यामध्ये आता आपण बटर टाकून घ्यायचे. हे बघा, बटर टाकलेलं आहे. त्याच्याबरोबर एक चम्मच तेल टाकायचं आहे. चला, आपलं तेल गरम झालेलं आहे. सुक्या मसाल्यामध्ये जिरं पूड दाखवायची राहिली होती, तर सगळ्यात पहिलं जिरं पूड टाकून घेते. हे बघा, दोन लाल मिर्च, चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आहेत हे आपण सुके मसाले घेतलात ते सर्व टाकून घ्यायच्यात आणि एक दोन मिनिटं चांगले भाजून घ्यायचे आहेत. एक चिमूटभर हिंग टाकायचे. आपला मसाला भाजलेला आहे, वास येतोय. आता ह्याच्यामध्ये आपण जी प्युरी केलेली आहे मसाल्याची, कांदा लसूण पेस्टची, ती टाकून घ्यायची. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून घ्यायची आहे.
बघा आता चांगला हा मसाला भाजू द्यायचा एक पंधरा ते वीस मिनिटं. हा मसाला चांगला एक पाच ते दहा मिनिटं भाजू द्यायचा आहे, कारण आपण सर्व साहित्य शिजवून घेतलेलं आहे. बघा कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आपण जे भाजके डाळे आणि काजू टाकल्यात त्याच्यामुळे खाली चिकटलं जाऊ शकतं. कंटिन्यू त्याला हलवून हलवून भाजायचा आहे मसाला. बघा आपण बिगर पाणी टाकता आता मसाला अगोदर भाजून घेतलेला आहे. जसं की छोलेला तरी या किंवा कलर छान आहे, अर्धा चम्मच साखर टाकून घ्यायची. आपण चहा पावडर टाकलेली आहे त्या फ्लेवर आणि कलर दोन्ही छान येतात, तरी पण अर्धा चम्मच साखर घ्यायची आहे. हे बघा मसाला छान भाजत आला की ह्याच्यामध्ये थोडंस थोडंसं पाणी टाकून परत एक पाच मिनिटं मसाला भाजून घ्यायचा आहे. जे आपलं मिक्सरचं भांडं होतं तेच मी धुवून ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे पाणी. चला एक दोन मिनिटं असं मी ह्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे आपल्या गॅसवरती जास्ती तो मसाला उडला जात नाही. हे बघा झाकण खोलून बघायचे, मस्त असा आपला मसाला शिजतोय आणि तेलही सोडतोय. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, आपल्या अंदाजे मीठ टाकायचे. मी आपलं रेग्युलर मीठ थोडंसं घेतलेलं आहे आणि काळं मीठ दोन्हीही मिक्स करून मी टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे चवीनुसार मीठ कमी जास्त करा. आणि आता आपण जे हे पाणी टाकलेलं आहे ते थोडं आटेपर्यंत झाकून बघूया. आता आपण बघा मस्त असा त्याला तरी वगैरे छान आलेली आहे. आपला मसाला छान भाजला गेलाय. बघा कढईपासून बाजूला होतोय पूर्ण. तर आता आपण जे हे छोले जे शिजवून घेतलेले आहेत ते टाकून घ्यायच्यात.
चला, मला आणखी थोडंसं पाणी हवं आहे म्हणून मी थोडंसं गरम पाणी केलंय आणि ताटावरती जो मसाला होता तो धुवून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला एक पाच मिनिटं छान असं उकळवून घ्यायचं आहे. कलर वगैरे तुम्हाला मी दाखवते की कसा येतोय. हा तर झाला पंजाबचा छोले भटुरे, तर त्याच्याबरोबर आपला महाराष्ट्रीयन तडका थोडासा व्हायला हवा. तर त्याच्यामध्ये आपण अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने रेशनिंगच्या तांदळाचा भात मसाले भात बनवणार आहोत. जसं की पहिल्या काळामध्ये लग्नाच्या पंक्तीमध्ये असायचा. मला तर तो खूप सारा आवडतो. तुम्ही बासमती तांदळालाही फिक्का पडेल असा मस्त रेशनिंगचा तांदळाचा मसाले भात आज आपण बनवणार आहोत. हे पहा, आपले छोले छान असे आता तयार झालेले आहेत. आता आपण मसाले भाताची तयारी करून घेऊया. कुकरमध्ये झटपट असा आपण मसाले भात बनवणार आहोत. आणि दोन वाट्या रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे. हा आता मी भिजवून घेणार आहे ओला करून. हा दोन वाट्या रेशनिंगचा तांदूळ जो घेतलाय तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या चवीनुसार शेंगदाणे टाकायचे आहेत कमी जास्ती आणि थोडेसे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. तेल चांगलं तापलं की शेंगदाणे दोन मिनिटात भाजले जातात. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत जो आपण लसूण घेतलेला आहे, एक आठ ते दहा पकळ्या पाकळ्या लसूण मी टेचून घेतलाय तो टाकायचा आहे. कढीपत्ता आणि पुदिना टाकायचा आहे. त्याच्यानंतर कांदा मिनिटं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. शेंगदाणे, त्याच्यामध्ये हळद, जिरं एक चम्मच, अर्धा चम्मच हळद, धना पावडर, तर दोन चम्मच गरम मसाला टाकायचा आहे. त्यामध्ये लाल मिरचीचा किंवा हिरव्या मिरचीचा कशाचाही वापर नाही करणार. दोन चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. त्याच्याबरोबरच ह्याच्यामध्ये तमालपत्र टाकायचं आहे थोडंसं. तर तमालपत्र टाकायचंय दोन.
टोमॅटो आणि हा जो मॅपकोचा वाटाणा घेतलेला आहे तो टाकायचा आहे. वाटाणा नसला तरीही चालेल. आणि दोन मिनिटं सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ आणि जो आपण तांदूळ धुवून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. बघा, मी दोन वाट्या तांदूळ घेतला होता तर चार वाट्या पाणी घेणार आहे ह्याच्यासाठी, म्हणजेच आपला तांदूळ छान असा फुलला जातो. सोपी एक ट्रिक सांगते बघा, आपला तांदूळ बुडल एवढं एक बोट घालून बघायचंय. आपल्या तांदळापेक्षा एक बोट एक कांडी वरती असेल पाणी तरीही चालेल. चला तर आता ह्याला झाकण लावून एक तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. चला, आपलं भटोऱ्याचं पीठ एक तासभर झालं भिजतंय. आता बघा मस्त असं पीठ फुललेलं आहे, डबल झालंय जवळपास. आणि जसं आपल्याला हवं आहे गोळे करायला त्याच पद्धतीचं पीठ भिजलेलं आहे, जास्ती पातळ पीठ नाही झालेलं. आता मी तुम्हाला ह्याचे चार पाच भटोरे करून दाखवते. बघा, चिकटपणाही खूप छान आलाय आपल्या पिठाला. मी एका साईडला कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. सहा भटोरे करून दाखवते. चला तर गोळे घ्यायचे आहेत, पण जास्ती पीठ लावायचं नाहीये त्याला किंवा मैदा मैदा बिलकुल लावायचा नाहीये. हाताने अगोदर असे करून घ्यायच्यात आणि थोडंसं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही तेलावरती लाटले तरीही चालतील. बघा, अशा पद्धतीने जाड जाड भटुरे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व भटुरे आपण लाटून घ्यायचे आहेत. मी आता हे सर्व भटुरे लाटून घेते आणि तुम्हाला तळून दाखवते. एका साईडला तेल आपलं गरम झालेलं आहे.
चला, आपले भटुरे लाटून तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला तळून घ्यायचं आहे. गरम झालंय का चेक करते. बघा, आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आपण ह्याच्यामध्ये भटुरे टाकून तळून घेऊया. बघा, काहीच करायची गरज नाही, मस्त अशी पटकी झट फुलले जातात. हे पीठ छान भिजलं की भटुरे पण छान होतात. चला तर आपले भटुरा तळून झालेला आहे, मी काढून घेते. खूप छान लागते त्याची. साखर टाकल्यामुळे आपल्या भटुऱ्याचा कलर खूप छान येतोय. बघू शकता, कडेपर्यंत असा टंब फुगलेला हा भटुरा आहे. हे बघा, मस्त मस्त असं आपले भटुरे तळून तयार आहेत. आता आपण ह्याची थाळी बनवून घेऊया. करून तयार आहेत. आता आपण आपण जो मसाले भात केलाय तो खोलून पाहूया कसा झालेला आहे. बघा मस्त असा बघा मस्त असा पंक्तीतल्यासारखा मसाले भात तयार झालेला आहे. खूप म्हणजे खूप छान वास तर खूप छान येतोय. आता खाल्ल्यानंतर समजेलच कसा झालेला आहे. आता ह्याला थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाला की तो मोकळा होतो, थंड झाला की तो सुट्टा होतो. मस्त आपला मसाले भात तयार आहे. त्याच्यानंतर छोले, तोंडी लावण्यासाठी टोमॅटोची चटणी केलेली आहे. बघा, आपली ह्या टोमॅटोच्या चटणीचा व्हिडिओ पहिलाच अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तोंडी लावण्यासाठी कैरी, कांदा, कुरडई, मस्त असे भटुरे. बघा, स्वीटमध्ये कंटिन्यू आपल्याला बऱ्याचशाच गोष्टी आपण खातो, पण आज जे आहे ते स्पेशल स्वीट बनवलेलं आहे. हा गुळांबा आहे.
खूप टेस्टी असा हा गुळांबा कसा बनवायचा त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन नक्की एकदा चेक करा. मस्त अशी आपली आजची व्हेज थाळी तयार झालेली आहे. प्रत्येक वेळेस आमरस, श्रीखंड किंवा आम्रखंड करावा असं काही नाही, तर मस्त असा तोंडी लावण्यासाठी गोड पदार्थ गुळांबा आपण थाळीमध्ये बनवून खाऊ शकतो. तुम्हाला आजची थाळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जाता जाता बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.